आपण चाललोय आंध्र्याला, आपल्याला थोडं काम आलेलं आहे म्हणून आपण तर काय आज भाडं घेतलेलं नाही आहे. आणि आपला पहिलाच ब्लॉग आहे आपल्याला यूट्यूब चॅनलला. जर तुम्हाला जर आवडला ना तर लाईक फॉलो करा राव. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असले तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या राव. क्रूझर पण एकदम भारी दिसत आहे राव. हल्ली काय माहिती आपल्याला पण एवढं काय माहिती नाही. क्रूझर भाडं घेऊन आलेलीच असन. एकतर आपल्या जो एवढा भारी मोबाईल पण नाही शूट करायला, मोबाईल पण घेऊ आपण, तुम्ही जर सपोर्ट केला आपल्याला लवकर तर. आपल्याला जे काम होतं आपलं ते काम तर झालेलं आहे. आणि आपलं असं नियोजन झालेलं आहे की आपल्याला जायचं इथून सिंदखे देवघर राजाला, देवघर राजाला जायचं सिंदखेड राजाला. थोडं आपलं तिकडं पण काम आहे, ते काम झाल्याच्या नंतर आपण घरी जाणार आहे. घरी झाल्याच्या नंतर मग संध्याकाळच्या टायमाला आपलं नियोजन आहे भाड्यावर जायचं. चला मग इथून पुढे जे होईल ते तुम्हाला सांगणारच आहे आपण. रस्ता तर एकदम भारी आहे राव. डायरेक्ट हा जो रस्ता आहे ना आपला डायरेक्ट जातोय जालन्याला, जालन्यापासून छत्रपती संभाजीनगर रोड आहे. आणि ह्या रोडला किती पण गाडी पळवा काही विषयच नाही. आपण जर काही जास्त गाडी पळवू ना, आपण ऐंशीच्या स्पीडनं चालू आहे. आपल्याला पण आत्ता एक आलेला होता भाड्यावाल्याचा कॉल, जालन्याला जायचं होतं, पण आपण तर इकडे येले म्हणून आपलं भाडं तर काय कॅन्सल झालेलं आहे. आपण त्यांना कॅन्सल करायला लावलेलं आहे, कारण आपल्याला संध्याकाळी पण जायचं आहे. रोड तर एक नंबर आहे. आमच्याकडे पाणी पण चालू आहे, दोन तीन दिवस झालेलं आहे. आज तर काय उघडेल वातावरण आणि ऊन पडलेलं आहे. ऊन पण जरा खतरनाकच आहे. ट्रॅफिक लागलेली आहे थोडीफार. काय झालंय गाडीवाल्याला काय माहिती, समोरच्या गाडीवाला पण पुढे घेत नाही. आपलं जे काम होतं ते काम तर झालेलं आहे. आता आपण इथून निघत आहे बीबीला. बापरे, समृद्धीजवळ आलेलो आहे आपण आणि पाणी पण चालू झालेलं आहे. थोडा थोडा पाणी, जास्त तर काय पाणी नाही, पण आपल्याला तर काय समृद्धीने जायचं नाही, आपण तर डायरेक्ट खालून जाणार आहे. हे समृद्धी आपल्या इथून तर काय जास्त अंतर नाही. बीबी इथून आपली बीबी पस्तीस किलोमीटर अंतर आहे. सिंदखेड राजामध्ये तर काय एवढी गर्दा नाही, कुठे गेलेले काय माहित लोक हरपलेले, काही कोण दिसेना, दुकानं तर बंदच आहे सगळे. काय लोचा आहे काय माहिती इथं, बंद तर आहे दुकानं. पण आभाळ पण आलेलं आहे, पाणी पडतं का काय माहिती आता इकडे काय सांगता येत नाही. इकडे बस स्टँड तर दुकानं चालू आहे, पण एवढी ट्रॅफिक नाही तरी बी त्या मानानं. पाहून घ्या तुम्ही पण, ट्रॅफिक नाही एवढी. इथून तर काय बी जास्त अंतर नाही, तीस किलोमीटर अंतर आहे. वीस मिनिटामध्ये पोहोचतो आपण.
जो तू रुस जानी है दिल ये टूट जानी है, तेरे संग संग राह सारी कट जानी है। जो तू रुस जानी है दिल ये टूट जानी है, तेरे संग संग राह सारी कट जानी है। मैं तां तेरे नाल रहना, मान इन्ना मेरा कहना, मेरी अखियों।
किनगाव राजाच्या अलीकडं तर ऊन पडलेलं आहे. इकडं तर ऊन आहे ना, तिकडं तर पाणी पडत आहे. बरं झालं आपल्याकडं तरी ऊन आहे, कारण आपल्याला ऊनच पाहिजे होतं. कारण आपल्याकडचे वावरं पण राहिले पेराचे, पाण्यामुळे तर काही पेरणं झालेले नाही आहे. आणि आपण जर आलेलो आहे रायरीच्या पुलावर, पाणी बघू शकता तुम्ही, चांगलं खतरनाक पाणी आहे नदीला. पण पाणी सोडलेलं आहे वाटतं गेटचं, म्हणून एवढं पाणी वाढलेलं आहे. भरमसाठ पाणी आलेलं आहे पूर्णाला. आणि हा जे पूल आहे ना, हा बांधला पूल खराब झालेला आहे. आणि आपल्याला तर काही इलाज नाही, कारण दुसरा रस्ताच नाही आपल्याला झाला, याच रस्त्यातून बीबीत तर आलेलो आहे आपण. आता आपण चाललोय गाडीच्या पॉईंटवर. बीबीत पण पाण्याचं वातावरण झालेलं आहे आणि बीबीत तर काय एवढे जास्त कोणी दिसेना आज, ट्रॉफिक नाही बीबीमध्ये बी. पाणी येतं का काय माहिती, आता पाणी यायला तर नाही पाहिजे. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल आपला तर नक्की लाईक फॉलो करा आणि भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक फॉलो करून घ्या. ब्लॉग तर आपण चालू इथंच एंड करून टाकू. जर ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की फॉलो आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. मग भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.